कडा बघूया दादा, आज काय आहे जरा.
बाटल्या आणि बिटल्या बिटल्या.
धरा की हातात धरा की.
खजिना.
जाऊन बघा की.
सकाळ सकाळी मशीनवर यायला बरं वाटतंय. जसं जसं ऊन येईल तसं तसं एनर्जी डाऊन व्हायला चालू होती या. तर ह्यो बघा, ह्यो बाबू ही जी लेवल करायची आहे आणि ह्यो बरोबर म्हटलेला रात्री काय म्हणतोय बघूया आता. हा बाबूदा, आणि हे कंपनीचे संस्थापक बघा. ए काय करायचं, आत टाकलायचा? Okay okay. आणि बाबजीचा रूम पूर्ण सफाई करून झालाय. आबा साईडला आले आहेत.
कुठे यायचं?
बाबू डन काय काय? आता मी आलोय साईड नंबर 2 ला. आता इथं एक रान बसवायचं आहे आणि विचारात पडलेले मालक JCB owner की कसं कसं काय करायचं. आता फक्त ऐकायचं कसं कसं सांगतोय बघा. पहिला सर्वे करून घेऊया काय काय करायला लागणार आहे आणि मग स्टार्ट करूया. हा गुटूदा.
ही लेवल आता आम्ही फायनल धरली आहे.
हा
इकडलं हे जे आहे का नाही, 4-5 टोल्या फक्त एवढ्या ईदभर अंतरानच काढायचं. पाईपलाईन लई खोल घालाय नाही, इथं टाकता होतं इथं.
हा. आणि कच्चा रूम काय करायचा कोपऱ्यातला?
शुभरूम ह्या टाकायचा. शुभरूम आहे हे शिल्लक राहिलेला 70 टोल्या आम्ही पातळ करतो.
हा
ही लेवल आता फायनल झालेलं आहे.
झालेली आहे.
ते फक्त शुभरूम इथे टाकायचा, कमी पडते त्याला बरोबर हे करतो. हे 4 खोरी इकडे मारू.
ठीक आहे. ह्यो बी टेक काढूया ना इथला.
शिव आता काढायचा.
हा
इथला आता आपण उचललंय ते तुम्हाला जरा हे दिसते का जे आता ते फक्त काय करायचं, ईदभर अंतरनच केवढं होईल तेवढं उचलून काढायचा.
दिसतंय की काढूया, नाहीतर काय करूया बकेटनं हलवून घेऊन दाबत आणूया खाली.
नाही दाबायला नाही, डिझेल परवडत.
हे ऐक, हे चुकीचं आहे.
ते चालू बरं. ही काय कशाला
हे काय माहिला दाखवायला ना, हे बी कामाला आणले.
हां कामाला आणले
हे मालक आले बघा इकडनं. हे पाणी पित आलेला मालक.
ते दिगंबर माने फक्त आपलं पोट भरायचं, फक्त आम्ही ट्रॅक्टरवाले नाही करायचं काय.
हे लाल लाल ऑटो आलाय.
तू कवा.
तर ह्यो आता जमिनीपासून चढत आहे, तो पहिला ढकलून घेऊया. ज्या टायमाला बेकोचं काम चालतंय तेव्हा दोन्ही हात कामात जातात, त्यामुळं मोबाईल कडे माझ्या असं काही नाही की मोबाईल लावायला. बाकी कामकाज आज फुल दिवसात पण हे काम आवरत नाही, एवढं काम आहे आज. पण मातीच आहे, एवढं काय डोकेदुखीचं नाही आहे हे काम.
तर 2 वाजले आणि बघा एवढं काम झालंय. आणि कोण आलंय बघा आज, MG आले, MG.
3 वाजले, 3 वाजले, 3, 2:45 वाजले.
किती? 3 वाजले? मला माहित नाही किती वाजले. बरं 3 वाजले आणि बाबा इतकं काम झालंय. म्हणजे विहिरीच्या साईडनं भरावा लावून झाला. तो मयूर आमचा कसा कायम घळ्या बशा बैला गतीनं बसलेला आहे. अजून हे कोपरा एक लेवलमध्ये करून घ्यायचा आहे. आणि उष्णता MG कशी आहे,
खूप काय
असं वाटतंय पळून जावं सोडून, एवढी उष्णता आहे. मातीचा कोपरा आधी टाकलेला हलका एवढा सफाई करूया. तर आता अशी भर लावून चालू आहे विहिरीच्या साईडनं लावायला. ह्या टोल्यावरून तिकडनं द्या लागलोय. अमरदादा आमची गरिबांची सेवा करताना पोरगं पाहिजे जर असं किंवा हंडगा बसला इथं. अमरदादा आमचं पाईपचं लिखित काढायला लागल्यात,
हुडकून काढली मी बा.
हुडकून काढले. वाघ इथं कान कान लावून बसलेला.
नाही म्हणून ते चालू करून बघूया.
आयडिया माझीच होती का ती?
आयडिया तुझीच आहे का? गेली 3 दिवस झाली लिखित हुडका लागल्यात, पण आज इंजिनियर अमरमणी आल्यानंतर लिखितला त्या
आज गावली
जरा
हे आलंय, गावलं ते आज.
अमरमाने ना आंघोळ घालायला झालो इथं आता.
हा मग तुम्ही असं पान हे जरा सांगतो, हे असं वर धरा की, हे असं धरा आणि पान घाला सांगतो. पान घाला तुम्ही.
कापा.
खडाच आहे तिथे बघ.
पान हे असं पान घातला ना, हे असं धरा नुसतं तुम्ही.
घातले. असं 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 खडाच आहे. सोड धर हे घे, हां. खडाच आहे, खडाच आहे त्याच्या खाली. दुनियाचा नक्की पान जर की दुनिया सांभाळतो.
होय होय खरं.
दादा मागणं कापी दगड आहे. मी म्हणजे हजर नका झाले तिकडे.
तर अथक प्रयत्नानंतर लिखित मध्ये खडा गावलाय.
दगड आहे दगड दादा, दगड आहे त्याच्या खाली.
दगोड आहे खडा.
कापणं झाले, दगड जात आहे नयात, नयातच दगड आहे. मग मी म्हणतो कापणं का झालंय?
अरे अमर माने, अरे थांब,
काय सांगितलेलंस तू?
मी सांगितलं लाईन चालू करा, लिकेज गावल.
असं आहे.
हा
शेवटी ताकदच उरपाटी हो.
हे तुझं जरा
3 जागी उकरलंय, 3 दिवस झालं आणि आज गावलंय.
मी म्हणतो कापणं का झालंय?
अमरमाने, अमरमाने you R great.
मला पण का नाही नवा, मला पण जरा लई पाप वाटले कडू करून आणि ध्यान करा लागले म्हणून उतारल्या.
हा म्हणून तुला लक्ष घातलंस काय? बेस, तुला तसं काम चांगलं केलंस आज. मुला एक नंबर काम झाले. कडा बघूया दादा, आज काय आहे जरा
धरा की हातात धरा की.
खजिना
घाल त्यात बघ की.
जा बघाय की.
हे बघा दगडा इतका पाणी काय पुढे दगडा दिसत नाही.
बघा आज दाखव जरा. हा कशाने जाते पाणी दादा?
बाबा काय काय बघायच्यात अजून ह्याच्यात
पाणी आहे का ते डायरेक्ट आहे जात
आता मोठा ह्यात आणि खडा जाय नको तर.
खरं दादा घातलं तरी कसं असेल आत?
काय कळना बाबा.
हा
हे आत घातलं तरी काय बरं, बाटली फुटावी नाही.
मग कुठली घातली असेल बाटली आता?
हाय अशी आहे.
काय विषय हो? दगड पण देऊ घातल्यातच आहे.
मग कसं घातलं असतील हे? घातल्या दगड, दगड इथला नव्हे बघ, मापाचा दगड करून घातला.
मयूरदा असं वर आहे सांगा.
खनिजे बाहेर आल्यात. खनिज अमरमानेची कला.
हे दोन्ही पण झाले काय
मग इथं ती आहे ना.
पॅक झालंय, कुठनं पाणी येईल पुढे?
नाही, फक्त चिमाटल्याला काही परिणाम नाही हा तिकडे.
नाही नाही.
चिमाटलं कुठं?
Finally work is done. Amarda sensor आहे बाबा. अमरदाला कळतंय लाईनीत काय काय झालंय.
होय
वाघान हुडकून काढलं.
वाघच म्हणावे.
दारूची बाटली, 2 खड, पूर्ण पॅक झाली ती लाईन.
लई जवळ नको, फुटता करतात.
रात्रीच 8 वाजल्यात आणि आता काम बऱ्यापैकी कव्हर केलंय. आता अंधार पडल्यामुळे दाखवता काय येणार नाही. लेवल तीन पूर्ण झाली आहे करून. आता फक्त उद्या माती वरनं पसरून घ्यायची आहे. तर आता जाऊया घराकडं, कारण फार कंटाळा आलाय.